कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, समाज समता कामगार संघाचा, समान कामाला समान वेतन, समान कामाला समान वेतन, वेतन आमच्या हक्काचं, वेतन आमच्या हक्काचं, समान कामाला समान वेतन, समान कामाला समान.
असे कसे देत नाही? ना बोल भाई, कोण म्हणतो देणार नाही? समाज समता कामगार संघाचा.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
किमान वेतन कायद्याअंतर्गत वेतन नियमित करण्यावरून कंत्राटी कर्मचारी आणि Navi Mumbai महानगरपालिका यांच्यात सुरू असलेला वाद आणखी तीव्र झाला आहे. कर्मचारी संघटनेने अनिश्चित काळासाठी संप पुकारला आहे, परंतु नागरी प्रशासनाने कर्मचाऱ्यांनी केलेले आरोप फेटाळून लावले आहेत. दरम्यान Navi Mumbai महानगरपालिकेत विविध विभागांमध्ये कंत्राटी स्वरूपात कार्यरत असलेल्या 8050 कामगारांनी आजपासून काम बंद आंदोलन पुकारलंय. समान काम समान वेतन या मागणीसाठी हे आंदोलन केलं जात आहे. समाज समता कामगार संघाच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू असून यापूर्वीच प्रशासनाला याबाबत इशारा देण्यात आला होता. मात्र प्रशासनाने कामगारांच्या कोणत्याही प्रश्नांची दखल न घेतल्याने अखेर कामगारांनी संपाचं शस्त्र उगारलंय. सकाळपासून आंदोलनाला सुरुवात झाल्यानं स्वच्छता, जलपुरवठा, आरोग्य, बागायती, बांधकाम आणि अन्य महत्त्वाच्या विभागांचं कामकाज ठप्प झालंय. समान कामासाठी समान वेतन या आमच्या मागण्या प्रशासनाकडून सातत्याने दुर्लक्षित केलं जात आहे, ज्यामुळे कामगारांना संपावर जाण्याशिवाय पर्याय उरला नाही, असं युनियनने म्हटलं असून Navi Mumbai महानगरपालिकेने हे दावे फेटाळून लावले असून आपण कामगारांच्या कल्याणाला नेहमीच प्राधान्य दिले असल्याचे त्यांनी म्हटलं आहे. सुरुवातीपासून कंत्राटी कामगारांना स्वच्छता, पाणीपुरवठा आणि आरोग्य सेवासारख्या आवश्यक सेवांसाठी कंत्राटदारांमार्फत काम, ज्याचे वेतन कायदेशीर तरतुदीनुसार दिले जात आहेत. Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.